बोला ना काहीतरी.
आम्हाला पुण्याला जायचं होतं म्हणून इथे गोलूचे पप्पा पॅकिंग करत आहेत.
खरं तुझं गाणं काय होतं? गाई गाई जो
12 वाजले आता.
तिच्याकडे पण अरे बॉटल पडली. इकडे बघ ए हिरोईन. हा,
झोप नाही झाली.
तुला घालायचंय? काल तुझा काढते व्हिडिओ, तुझा व्हिडिओ काढते काल. झोप येते बोलला.
आम्ही कल्याण स्टेशनला पोहोचलो आणि गाडीचं टाइमपास चालू आहे सगळ्यांसोबत.
बिचारा 6 वाजता उठलाय, पुण्याला जायचंय म्हणून.
खड्डा पडला
<laughs> खूप मारल्यावर डोळे जातोय. मला बसलाय बाप्पाच्या गोदीत.
इथे आमची ट्रेन आली आहे, डेक्कन एक्सप्रेस पुण्यासाठी.
त्याला असं मध्ये रिमांड व्यवस्थित त्याला झोप नाही.
आता वांगणी स्टेशन आलंय आणि पुढचा जो नजारा एवढा सुंदर होता आहे, अजूनपर्यंत धुकं होतं. 9 वाजले तरी एवढं फॉग होतं इथे.
आलं की सगळंच बिझी आहे. काय माहिती दिसतंय का बघ.
आता बघ वरती डोंगरावर दिसत
इथून का बघते पण. बापरे किती ऊन आहे बापरे.
वर बस ना.
बस खाली, खाली बस, खाली बस. ही बघ झालं. पोहोचणार आम्ही. जाम कंटाळलोय. इथे गोला झोपाच काढतोय अजून. आणि मग चावतो
शौर्य
चावतो मग.
त्याला कुठेतरी खुश झालाय. हा है ना. कोणत्या स्टेशनला पोहोचलो आपण? शिवाजीनगर. नगरला पोहोचलो आम्ही. अजून काका आला नाही. अजून काका, आम्ही इथून बघतोय, अजून आला नाही काका. काका कुठे गेला काय माहिती. पकडून मारला पाहिजे. आम्ही प्लॅटफॉर्मला येणार आहे बोलला. हा
आता मारच खाणार होता आता घरी निघाला आणि 15 मिनिटं लावले तयार.
ए शिव नको मला. कोण आहे तू? कोण आहेस?
चल बेटा.
हा
बोलायचे नाही का अंकल? बोलायचे नाही हा पप्पाच पाहिजे.
अंकल एका वर्षानंतर भेटतो डायरेक्ट. ते आपल्यामध्ये हसतोय.
नाही, जस्ट झोपी घातलं होतं.
हा तुला पण खेळायचं तसं जा मग.
हे पण खेळले, हे पण खेळले, उड्या मारण्यापासून सगळं. मी ओरडायचे, पडशी.
बरोबर, या या या.
नाही टेकणार, टेकणार नाही. ते टेकणाऱ्यामधलं नाहीच आहे.
इथे आम्ही ओला बुक केले. ओलाचीच वाट बघतो, अजून काही आले नाही.
होतंय का?
5 मिनिटाचा टायमिंग सांगितलं.
काहीतरी
घरी गेल्यानंतर काही शूट करता आला नाही, कारण आम्ही थकलो होतो. म्हणून हे कात्रजला जातानाचा व्हिडिओ आहे.
आता बस.
आम्ही घरी गेल्यावर शूट करू शकलो नाही.
आता बसलोय बघा, आम्ही पोहोचलोय कात्रज गार्डनला.
आता हा दुसरा दिवस चालू होतो, जिथे आम्ही कात्रजला निघालो.
हा पप्पा कुठे आहे? पप्पा, पप्पा कुठे? गोलू पप्पा कुठे? गोलू पप्पा कुठे?
बाबा खाली,
गोलू कुठे गेला?
गोलू माझ्या डोक्यावर.
एकटा चालतो. वा वा वा, ये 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 ये, वा हसते. वा छान वाटतं तुला शौर्या. ए गोलू, ए गोलू मोलू. छान वाटतं तुला? नाही कळलं, नको टेन्शन घेऊ तू.
शांत बसलं ते म्हणायचं.
आली आली. वाव, एकदम सायलेंट मोडवर गेलाय. आम्ही बसमध्ये होतो म्हणून जास्त आम्हाला शूट करता नाही आलं. घरातून निघताना पण शूट नाही करता आलं. हो हो, हा बसलाय. ह्याला नुसता पप्पा पाहिजे, पप्पा ते खायला. नाही का 50. ह्याला फक्त बघायला पाहिजे. Thank you. हा मामा झाला हात लावण्याचा.
शौर्य आणि आम्ही चाललोय फॅमिली सगळे कात्रजला. कात्रजच्या झू मध्ये चाललोय आम्ही.
चल लवकर ते.
आम्ही आलोय कात्रजला.
समोर बघ गाडी.
Plastic is not allowed in the this area, zoological area, but from beyond this 20 rupees is extended in the ticket.
करू शकता ते. हा, Okay.
That म्हणजे सांगायचं झालं की, मराठीमध्ये सांगायचं झालं की पहिले जे 40 रुपयाला होतं ते प्लास्टिकमुळं ते आता 60 रुपयाला झाले तिकीट.
हा हा हा, हे आमचे गाईड आहेत. आम्ही यांना सोबत आणलं, हे दाखवणार आहे आम्हाला.
ये भी निकालने को बोल रहे थे प्लास्टिक, इसलिए.
झाला, खुश झाला. झाडं बघितले ना आता खुश झाला. होय.
जायचं ना आपल्याला?
इकडं अगोदर इकडं
अरे वो बड़ा वाला क्या कर रहा था मालूम है? वो है ना, वो दे रहा था, वो आंटी को ही बोला है लो. बोला काय माहिती का, ह्यांनी पण व्लॉग पण काढला पाहिजे.
तोच तर ते लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूपच बदलून जातो एकदम.
अच्छा, चांगले कंटेंट द्यायचे.
ते बघा, ते बघा, ते का तुमचे ते हे पूर्वज.
आमचे नाही, तुमचे पण आहेत.
देखो ना,
आपण
असे असे आमचे नाही, बच्चा पार्टी, बच्चा पार्टी, पळू नका पुढे बरं.
ते बोलू. हा बघा इथे बसलाय एक त्या झाडावर. आणि हा देखो कैसे देख रहा है. आवडलं बेटा, घरी घेऊन जायचं? बोला आवडलं? चला, हे बघ बटरफ्लाय. चला
हा, हे पण काढा बरं तुम्ही की.
चढताना ना. हा, ते काय चढतात तिथून.
इलिगल कामं चालले.
इलिगल कामं हेच करू शकतात.
चष्मा.
आमचा फेवरेट झालाय तो आता. चालते.
अगं अगं, डायरेक्ट पाय कसा टाकतोयस तू?
हाँ, मेरा पैर लंबा लंबा है, मेरे को टेन्शन नहीं है.
ए
म्हणजे किती विश्वास आहे ना, मामा पाडतो लेकरांना.
हा, सोड त्याला खाली, सोडून दे. नाही, वळला पाहिजे.
इथे आता जेवायला बसणार सगळेजण आम्ही.
ते तिकडे टाकून
क्या हिंदी बोल रहा है, मराठी बोल रहा है? अरे काका खाणार बाळाचं आहे बघा, काकाने ढापलेला आहे, खातोय काका.
मामानी मामानी.
आणि दिलंय का स्वतः? हा घेतलंय आणि जरा थोडं मी अंग सोडत नाही.
चलो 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 चलो, खाली बसा.
जमिनीला पायच नाही लावायचं त्याला, माती खेळणार त्याला.
सोड द्या की.
हा हा लाय. चप्पल सोबत नाही बेटा, चप्पल सोबत नाही. हात काढ. आगाव आहे, आगाव. चप्पल सोबत खेळतोय तो.
तू येईल बघ. शौर्य, शौर्य ये इकडे चल. शौर्य,
तो माती सोबत खेळतोय.
चल चल.
ते व्ह्यू बघा ना किती मस्त आहे.
तुमच्या ताईला कळत नाही ना या गोष्टी, म्हणून झालंय सगळं.
थांबा बोलले तुम्हाला, थांबा बोलले तर उठ.
काही घ्या तो, ही हलकी आहे.
आंघोळ करताना खूप रडू लागला.
डोळ्यात साबण गेली असेल.
नाही नाही.
रडतो.
पिल्लू का बाबा, का बेबी अरे दिखलं नाही रे बाबा, पप्पा इकडे आलाय. हा आले बाप्पा, आता बघितलं बाबा पप्पाला.
चला चला चला, दिसले तुम्ही.
ओने बाप्पा रे. आंटीला हाय करा, आंटीला हाय करा.
हाय.
हाय काकी, हाय हाय.
आम्ही ह्यालाच भेटायला आलो इथे, बाकी कोणालाच नाही, आम्ही ह्यालाच भेटायला आलोय. <laughs> चला उतरते की नाही? हे कुठे साप आहेत का इथे? साप आहेत का?
हा ते ट्रेनर आहेत आपल्याला सांगणारे, ते गाईड करणारे.
काय पण
गाईड करा प्लीज. हे बघा, हे पुराण्या जमान्यातले कंदील आहेत ते, आणि ती टॉर्च.
हमारा चेहरा भी नहीं आया. आया ना, ये देखो ना, आ रहा है ना. और कैसे चाहिए? अच्छा तो आ रहा है. किधर है?
हे नाही नाही, ते खाणार कसं मग? दात काढेल ना सगळे.
वाह, बस स्लो स्लो चल रहा है ना, फास्ट चलना चाहिए.
बिगर विषारी साप आहे.
हाँ देखिए ना, वो दिखाया ना.
नागोबा नाही याच्यात. कोण कुठं आहे? हा, हे बघ कसं आहे.
आओ.
बाबू, असे साप आहे ना तुझ्या पप्पाने पकडलेले आहेत माहितीये का?
<laughs>
ते बघण्यासाठी हसताय काय?
हा काय बोलतोय ऐकलं? थोडंसं झूम करायला लागेल.
तिथे पण आहेत.
किती बाई, बघ ना बाबा, तिथे खाली पण असं चालत बघ कुठेतरी.
ते बघ,
तोच वर चढला
तो वर चढला, अजून तिथे दोन चढतात तिथे.
खाली आहे. बापरे, ह्याला दिसत नसणार वाटतं शौर्याला. की हे लोक इथून पण बाहेर मा आय वा वा वा. <laughs> मामा खुश झाला, गोलू खुश झाला. पप्पा कुठे गेला? पप्पा काय? <laughs> पप्पा पुढे. वा काय, हाय कर, हाय कर, हाय कर. दाढी टोचा जरा, दाढी टोचा. तोंड बघा कसं गेलंय.
तुम्ही खाली
ए असली आहे की नकली?
नहीं नहीं, शिकार करने बैठे हो.
हे बघा इथे बसलाय कासव. कुठे गेला थांबा दाखवते मी. हे बघा दिसला का कासव? कुठे गेला?
मला वाटतं असं टाकून असं. अरे देवा, इथे बसलाय बघा कासव. ये मेरा हस्बैंड है जो मुझे छोड़ के चला जाता है, अकेले अकेले घूमता है. देखो अभी स्टाइल मारेगा, मेरे साथ है इसके लिए. वाइफ सुंदर होनी चाहिए, वाइफ की वजह से पती भी सुंदर दिखता है.
कंपल्सरी पकड मी एक.
क्रिसमस असल्यामुळे एवढी गर्दी आहे, जाम गर्दी आहे, एवढी गर्दी, बापरे एवढी गर्दी. ना वेगळा कलर आहे ना पण हा सेम कलरचा वाटतोय ना त्या ह्याच्यावर बसलाय तर. शेपटी बघा केवढी मोठी शेपटी, कातडी काढून बसले कातडी. तिथे काय आहे? क्रिकेट आहे, क्रिकेट. सगळ्यांनी स्किन काढली आहे बघा, सगळ्यांनी स्किन काढून बसलेत. Viper Akshay Kumar style देखो इनका स्टाईल. आता आम्ही दोघेच असतो म्हणून तो आमच्याकडे असतो बस, आणि आमच्याशिवाय तो कोणाकडेच कम्फर्ट झोन काय हां, त्यामुळे म्हणून तो कोणाकडेच जात नाही.
नाही. हे ताई.
आम्हाला वाटलं ह्याच्यात काहीच नाही. दोन आहेत, दोन आहेत. त्याच्यावर तोंड टाकलेत ते बघा, तिथे तोंड टाकलं कुठे आहे हे बघा ना, इथे दोन आहेत. हा तिकडे आहेत, कोपऱ्यात बसलेत, आता दिसतायत.
नाग आहेत सगळे, नाग आहेत रे.
एवढी मोठी, बापरे. एकच आहे की काय?
ब्लॅक शेल टर्टल हाच मला वेगळा दिसतो.
पण एकच आहे. सोबत घ्यायचंय त्याच्या. पप्पा
ब्लर झाले बाकीचे.
हो हो हिरो बनले गोलचे पप्पा.
याच्यामध्ये पोर्ट्रेट मध्ये काढला ना.
काय काय काय
नाही, मी म्हटलं घरातले कुत्रे जरी मोठे असले तरी म्हटलं ते कुत्रा नाही.
टायगरला कुत्रा बोलून मोकळी झाली, पण त्याला.